नमस्कार सगळ्यांना. तर बघा आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे बरं का, पाहण्यासाठी आणि खास करून लेडीजसाठी बघा. तर आता तुम्ही म्हणता कुठला व्हिडिओ, कसला व्हिडिओ आणि त्या व्हिडिओमध्ये काय आहे, तर हे मला पण माहिती नव्हतं, तर मी तुम्हाला दाखवणार आहे आता. आणि तो व्हिडिओ आहे पार्सलवरती. मग बघा आता ते पार्सल कोणासाठी असेल आणि काय आहे त्याच्यामध्ये आणि कसं असेल ते आता मी तुम्हाला सांगते बघा. तर ह्यांनी मागवलं होतं बघा, मला तर काय माहिती पण नाही. आणि मागवल्याच्या नंतर मला परत सांगितलं दुसरा आदल्या दिवशी बघा, परत दुसऱ्या दिवशी. तर याच्यामध्ये आहे पार्सल. तर बघा मी हे तुम्हाला मी आता खोलून दाखवणार आहे. तर तुम्हाला तर वळका येणार नाही वरनं बघा ह्याच्यामध्ये काय आहे ते. तर मी तुम्हाला आता खोलून दाखवते. तर मी पण आणखीन बघितलं नाही, खोलल्यानंतर मला पण दिसल आणि तुम्हाला पण दिसल. तर चला आपण ह्याला आपण खोलू आता. आणि दुर्गा माऊ माझ्यापाशी बसली बघा इथं, हा काय इथं बसली डोकं खांजत. काय झालं बाळा डोकं खांजायला? हं? काय झालं माहिती आहे का, ह्यांनी गावाकडे जायचं होतं, मग सगळे लवकर उठले होते, परत सगळेजण झोपले. म्हणजे सगळे म्हणजे ओम तर काय आणखीन उठला नाही, राधू उठली होती माझ्याबरोबर, आंघोळ केली, चहा नाश्ता केला आणि परत झोपली. रात्री पण उशिरा झोपली होती, मग तिला झोप लागली, झोपली बघा. तर चला आपण हे पार्सल उघडू आता. आता दुर्गा बघा कशी करते, उघडू काय देत नाही. आणि व्हिडिओ चालू करायच्या आधी पण तिने असंच घाटा लावला होता, व्हिडिओच बनवून देत नव्हते. थांब की आता दुर्गाच मागायला लागली, कसं दाखवू मी तुम्हाला बघा. आतनं दाखव की खोलून, नुसतं दे. थांब एक मिनटं, व्हिडिओ स्टॉप करते, तिच्याकडनं नादी लावून घेते, मग तुम्हाला नंतर दाखवते मी. तर बघा मी दुर्गाकडनं नादी लावून ना आणि फाडलं बघा ती पिशवी, देतच नव्हती, बळच घेतलं. दुर्गा माझ्या पुढे माझं शब्द चुकतात, मला काय बोला तिथं काय नाही, सगळं लक्ष तिच्याकडे होतंय, जिलीत होतंय बघा. तर बघा मी साडी काढली, अशा प्रकारे साडी बघा. आणि ह्याचा कलर मलाच ओळखाय नाही कसा आहे, तीन कलर आहेत बघा ह्याच्यामध्ये, ह्यांनी मला सांगितलं होतं. तर बघू आपण ह्याच्यामध्ये आणखीन कुठला कुठला कलर येते. आणि ह्याला खडं पण आहेत बघा. थांबा आपण उलगडू ह्याला, थांब. लेकरांना घेऊन व्हिडिओ बनवणं लय अवघड, चावते हाताला तास नाही ह्याला, थांब थांब की, लय अवघड आहे बघा लेकरांचं, व्हिडिओ होईना म्हणून वाटत नाही. तर बघा मी ह्याची टाचणी काढली, आपण ह्याला उलगडू बघा आता. आणि ह्याच्यामध्ये पीस पण आहे बघा, आता हे पीस काढावं लागेल.
बघा अशी साडी ही. मी उभा राहते म्हणजे तुम्हाला दिसत. आणि याला खाली कडक खडं पण आहेत बघा. तर पूर्ण अशी साडी आणि खाली पण असा कलर आहे आणि कडने बघा अशी डिझाईन, कडने पण खडं खडं आहेत आणि अशी डिझाईन असून नक्षी पण आहे त्याच्यावरती बघा. हां, आणि दुर्गा दाखवते तुम्हाला, आहे ना दुर्गा? तर चला, अशी तर तुम्हाला काय नीट दिसना नाही साडी, कारण कॅमेरा आडवा आहे त्याच्यामुळं नीट दिसेना झाली. त्यापेक्षा मीच तुम्हाला साडी घालून दाखवते. तर व्हिडिओ मी स्टॉप करते थोडा वेळ आणि थोडंसं एडिटिंग पण करावं लागेल, म्हणलं स्टॉप करून घ्यावं सरसकट, पण दुर्गाकडे लक्ष जाते, एडिटिंग करायची बारी येते बघा, खूप वेळ लागणार ह्या व्हिडिओला. तर दुर्गा मला ही साडी घालून देते का नाही काय माहिती, तिच्याकडंच वळते बघा. हो का, तुला घालायची का? तुला घालायची नवरी बाई? आपण दुर्गाला साडी घालू. हा हा दुर्गा साडी दाखवते, दाखवते दुर्गा. हा <laughs> नवरी कुठं लपली? भाऊ <laughs> भाऊ लपली का लपली? तर चला मी तुम्हाला साडी घालून दाखवते म्हणजे सरसकट दिसत कशी दिसते ती साडी. तर आता बघा तुम्ही पाहू शकता मी अशी साडी घातली आणि साधी सिंपल साडी घातली आणि थोडंसं आवरलं, कारण की मला ह्यांनी सांगितलं होतं थोडं टप्प्याटप्प्याने व्हिडिओ घे, आधी दुसऱ्या साडीवरती पार्सल दाखव, परत काय आहे ते, आणि परत घालून दाखव. म्हणजे साडी घातल्यानंतर अंगावरती दिसते बघा, अशी दाखवण्यात पण वेगळी दिसते आणि दाखवल्यावरती वेगळी दिसते. म्हणजे कसं पूर्ण साडी दिसते, अशी दाखवताना अशी इकडं तिकडं होते, त्याच्यामुळे साडी काय नीट दिसत नाही. त्याच्यामुळे मी साडी घातली आणि पिन पण साधी सिंपलच केली, काही लय पिना करत बसले नाही कारण मला काम आहे, त्याच्यामुळं म्हणलं तुम्हाला दाखवा. तर बघा कशी वाटते तर साडी आणि अशी कडनी डिझाईन आहे बघा, नक्षी त्याच्यात छोटी छोटी नक्षी आहे आणि असं दोन कलर आहे, ते काळा आणि थोडासा चॉकलेटी कलर, म्हणजे मोबाईलमध्ये वेगळं दिसतंय थोडंसं, पांढरा असल्याने वाटतंय बघा थोडा थोडा, म्हणजे असं दोन तीन कलर मिक्स आहेत, असं चॉकलेटी कलर फिरता कलर असल्याने दिसतंय बघा. आणि दुर्गा माझ्यापाशी खेळतीये, जसा व्हिडिओ बनवायला घेतलाय तसा दुर्गा माझ्यापाशी खेळते बघा. तर म्हणलं तुम्हाला पण सांगावं साडी कशी वाटते या ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि दाखवा म्हणलं. तर दुर्गा इकडं बघा कशी लाडाला आली आहे, तिने सगळा राडा केला, सगळ्या लाह्या सांडल्यात बघा. तर बघा मी अशी साडी घातली साधी सिंपलच, आणि वेणी पण घातली होती आधी, वेणी सोडली कारण मला ह्यांनी जसा व्हिडिओ बनायला लावला तसा मी व्हिडिओ बनवलाय बघा.
तर चला आता दुर्गाला काहीतरी खायला घालते. मगाशी खायला घातलं होतं, आणखीन तिला भूक लागन थोड्या वेळातच. तर बघा मला तर साडी आवडली आणि साधी सिंपलच छान आहे, लय पण भारीतलं चांगलं वाटत नाहीत आणि जड साड्या भासतात बघा, ते मला आवडत पण नाहीत आणि आवरत पण नाही साडी घातल्यानंतर. अशी कामात पण आपली मळ खपावून जाते आणि असं कुठे यायला जायला पण छान आहे. तर मला साडी खूप आवडली. ह्यांनी मला सांगितलंच नव्हतं साडी मागवलेली बघा, डायरेक्ट घरी आल्यावर तिथं दिसली पार्सलमध्ये बघा. आणि आता उघडून बघितली आणि तुम्हाला पण दाखवली. ह्यांनी फक्त मला रात्री फोटो दाखवला होता आणि रात्रीची साडी पार्सल आली बघा. दुर्गा काय करते? दुर्गा बसली तिकडे. बघू तुझ्या हातात काय आहे, बघू. हा तर चला आता तुमची तर सगळ्यांची कामं झाले असतात, मला भरपूर काम आहे आता, मला काम उरकून घ्यायचंय. भाजी केली, आता बघा कपडे धुवायच्यात आणि भांडी हे घासायच्यात. तर मी सगळं काम उरकून घेते. राधू बघा परत झोपली होती, आणखीन काय उठले नाही. तर नक्कीच सांगा कमेंट करून साडी कशी वाटते. आणि ह्यांनी खरं तर रील्स बनवण्यासाठी बघा साडी घेतली असं मला वाटतंय. आणि खूप दिवसात ना बघा ऑनलाईन साडी मागवली, चार पाच वर्षात ना साडी मागवली, त्याच्या आता मागवली साडी. मला तर काही माहिती पण नव्हतं बघा, ह्यांच्याच मनाने मागवली. कलर पण त्यांनी चॉईस केला, त्यांना आवडन तसं असतं. माझ्या मनाने कलरच नसतात कुठल्याच साडीचा, ह्यांच्याच मनाने असतात. तर आता ना मी फॅन बंद केलाय आणि इतकं उकडतंय ना, सगळं घाम घाम व्हायला लागलाय बघा. दुर्गा आपली खेळते तिकडं, तिच्या शर्टाला काहीतरी लागलंय ते वडतीय. तर चला बघू आता ते काय करते नेमकी. काय करते ग बा, तुझ्या हातात काय बघू बघू काय <laughs> काय वडते शर्ट अशी? हा का ग बाबू? हां चला फॅन चालू करते, लय उकडायला लागलं ना. फॅन चालू केला ना सगळा आवाज मोबाईलमध्ये घुमतो, त्याच्यामुळे फॅन बंद केला होता मी. तर इथंच एवढं लाईट करते. बाय.